नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली 6907 क्विंटल. किमान दर आहे 350 रुपये, कमाल दर आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 625 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली 1175 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक आले 6457 क्विंटल. किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 1660 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक आलेले 3357 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर.